नमस्कार मित्रांनो, पुण्यातील कोरेगावमधील चाळीस एकर जमिनीच्या खरेदीवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार अडचणीमध्ये सापडले आहेत. तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपये किमतीची ही जमीन केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये खरेदी झाल्याचं समोर आलं आहे. याच मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणाबाबत एकनाथ खडसे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. एकनाथ खडसे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान पार्थ पवार यांच्यावर ज्या जमिनीच्या बाबत आरोप होत आहे ती जमीन महार वतनाची नाही तर सरकारची जमीन आहे. याबाबत आपल्याकडे पुरावे आहेत असे मत एकनाथ खडसे यांनी व्यक्त केले. एकनाथ खडसे यांनी या जमिनीचा मागचा इतिहासच माध्यमांच्या पुढे जाहीर केला आहे. एवढंच नाही तर या घटनेत सरकारने चौकशा लावत बसण्यापेक्षा ज्या खरेदी विक्री जिल्हा उपनिबंधका उपनिबंधकाने ही जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार नोंदविला त्याला तातडीने अटक करून त्याची नार्को टेस्ट करावी, कारण या सगळ्या प्रकारात कोण कोण सहभागी आहे त्यांच्या नावांसह सत्य समोर येणार असल्याचे एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर एवढंच नाही तर ज्या जमिनीच्या माध्यमातून शासनाची फसवणूक केली गेली त्यासाठी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय हे शक्य नसल्याचे मत एकनाथ खडसे यांनी व्यक्त केले. आपण मंत्री असतानाही याबाबत मंजुरीसाठी ही फाईल आपल्याकडे आली होती, त्यासाठी आपल्यावर बाहेरच्या व्यक्तीमार्फत दबाव देखील आणण्यात आला होता, मात्र आपण त्याला मंजुरी दिली नसल्याची माहिती देखील एकनाथ खडसे यांनी दिली आहे. आमदार एकनाथ खडसे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.